राहता शहरात सामाजिक, राजकीय आणि पत्रकार क्षेत्रात कार्यरत असलेले पत्रकार किरण वाबळे यांचे वडील सुहास हरिराम वाबळे पाटील, वय वर्ष अडुसष्ट, यांचे दिनांक बारा आठ दोन हजार पंचवीस रोजी अकस्मात निधन झालं. आज त्यांचा मोठा शोकाकुल वातावरणात अंत्यविधी कार्यक्रम पार पडलाय. त्यांच्या अचानक निधनानं वाबळे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. कैलासवासी सुहास हरिराम वाबळे हे शहरातील मनमिळावू स्वभाव व धार्मिक व्यक्तिमत्व म्हणून पंचक्रोशीत त्यांचा नावलौकिक होता. त्यांच्या आश्रात अनिता सुहास वाबळे, पत्नी नरेंद्र सुहास वाबळे, मुलगा किरण सुहास वाबळे, मुलगा आणि नातवंडे असा मोठा परिवार असून त्यांच्या अचानक निधनानं तालुक्यात हळहळ व्यक्त होत आहे. राहता येथील अमरधाम येथे त्यांचा अंत्यविधी पार पडला असून यावेळी डॉक्टर राजेंद्र पिपाडा, विजय मोगले, डॉक्टर सुजय विखे पाटील आदींसह सर्वपक्षीय नेते, कार्यकर्त्यांनी श्रद्धांजली वाहिली आहे. यावेळी सर्वपक्षीय नेते, कार्यकर्ते, ग्रामस्थ आणि नातेवाईक मोठ्या प्रमाणात उपस्थित राहून त्यांना अखेरची श्रद्धांजली वाहिली आहे. यावेळी डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी एक धार्मिक व्यक्तिमत्व आपल्यामधून अचानक गेल्याचं दुःख व्यक्त करत श्रद्धांजली वाहिली आहे.
आपल्या सर्वांचे लाडके मार्गदर्शक सन्माननीय कैलासवासी वाबळे साहेब यांचं काल अचानक दुःखद निधन झालं. वाबळे परिवार हा सदैव विखे पाटील परिवाराचा एक जवळचा घटक म्हणून या राहत्या शहरामध्ये राहिला, वाढला आणि तसंच त्यांची पुढची पिढी किरण आणि त्याचा भाऊ हे देखील अतिशय सामाजिक कार्यामध्ये राहत्यामध्ये कार्यरत होते. परवाच्याच कार्यक्रमामध्ये सरांची माझी भेट झाली आणि असं अपेक्षितही नव्हतं की असं काही घडेल. या अचानक त्यांच्या जाण्याने जो दुःख वाबळे परिवाराला झालेलं आहे त्याच्यातून सावरण्यास ईश्वर त्यांना शक्ती देवो. मी आदरणीय सरांना आमच्या विखे पाटील परिवाराच्या वतीने, माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
खुशखबर खुशखबर, बजरंग सेंटर नांदुरखी शिर्डी येथे ग्राहकांसाठी खास मान्सून सेल. शिर्डी नजीकच्या नांदुरखी बुद्रुक येथे जून जुलैमध्ये खरेदीवर पंधरा ते वीस टक्क्यांपर्यंत आकर्षक डिस्काउंट. आमच्याकडे फॅन्सी डिझायनर साड्या, ड्रेस व ड्रेस मटेरियल तसेच जेंट्ससाठी fancy jeans, shirt, T shirt व नेता व्हाईट शर्ट, किड्स वेअर व इतरही सर्व प्रकारचे फॅन्सी कपडे मिळतील. तेव्हा त्वरा करा आणि आजच भेट द्या बजरंग सेंटर नांदुरखी बुद्रुक या शाखेला व खरेदीचा आनंद घ्या. आमचा पत्ता बजरंग सेंटर, एअरपोर्ट रोड लगत, नांदुरखी बुद्रुक, तालुका राहता. Proprietor R K Chaudhari Patil. Mobile क्रमांक अठ्ठ्याण्णव चौतीस नव्याण्णव अडतीस पंचावन्न.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्की शिवरस्ता लगत साई परिक्रमा मार्गालगत प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.